राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळावा संपन्न. समस्त भोई समाज नाशिकच्या वतीने दादासाहेब गायकवाड सभागृह, बाबानगर, मुंबई नाका, नाशिक येथे भोई समाजाचा राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे, नाशिक महानगरपालिकाचे माजी सभागृह नेता दिनकर धर्माजी पाटील यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा समाजाच्या वतीने शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. भोई समाजाच्या वधूवर नोंदणीसाठी चांगलाच प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी आलेल्या वधूवरांनी नाव नोंदणीनंतर आपल्या माहितीसह आपल्याला हव्या असलेल्या जोडीदाराविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी पालकांनी देखील आपला परिचय करून दिला. या प्रसंगी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. समस्त भोई समाज नाशिकच्या राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळावा 2025 यशस्वीरित्या पार पडला. भोई समाज मित्र मंडळाचे अध्यक्ष तथा शिवसेना उपमहानगर प्रमुख संदीप डहांके, वामन तमखाणे, तुषार साटोटे, पद्मिनी प्रवीण वारे यांच्यासह अण्णासाहेब मोरे, निलेश वाडिले, सोमनाथ घटमाळे, गोकुळ शिवदे, निलेश शिवदे, विशाल ठाकरे, निलेश झिटे, राहुल डांगे, सुजाता फुलपगारे, सौ सरोज वारे, चंद्रकांत डहांके, उमेश मोरे, तुषार बोरसे, देविदास लांडगे, अनिल घटमाळे, भरत ढवळे, भारत ब्राह्मणे, निर्मला मोरे, जयश्री घटमाळे, निर्मला कैलास वारे यांच्यासह समस्त भोई समाज नाशिक जिल्हा सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी, समस्त भोई समाज नाशिक जिल्हा आयोजित राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व समाज बांधवांसाठी स्वादिष्ट जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही पालखीचे भोई, आम्ही पालखीचे भोई या वातावरणात मेळावा पार पाडला.
मेळावा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, आमचे डॉक्टर भोकरे देखील मला या ठिकाणी दिसत आहेत. सर्व वरिष्ठ आणि समाजातील तमाम माझे बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या भोई समाजातील माझ्या सगळ्या मान्यवरांचं मी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये मनापासून स्वागत करते. ही गोष्ट नाही, खूप अवघड काम.
खूप चिकाटी लागते, खूप जिद्द लागते, खूप मेहनत लागते. सगळ्यांची नावं गोळा करायला लागतात, त्यांना निमंत्रण द्यायला लागतात, त्यांना निरोप द्यायला लागतात, त्यांची इथं व्यवस्था करायला लागते. भिंगत करण्यासाठी केलेलं आहे. त्याबद्दल मी टीम नाशिकचं, टीम नाशिक भोई समाजाचं मनापासून अभिनंदन करते. राज्यस्तरीय मेळावा भरणं तर अजूनच अवघड, तेही काम आमच्या नाशिकच्या टीमने करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचं, अनेकांचे हात त्याच्यामध्ये लागले. 550 नावांची नोंदणी झाली आहे. 550 वधू आणि वर या ठिकाणी आज त्यांचा परिचय करून देणार आहे. मी प्रभू रामाच्या चरणी प्रार्थना करते की आज आलेल्या ह्या वधू आणि वरांना त्यांच्या मनायोग्य, त्यांना सुयोग्य वधू आणि वर ह्या मेळाव्यातून मिळावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि वधूवरांना निवड करताना एवढंच सांगेन, अलीकडच्या युगामध्ये यांना असं विचारतात.
आणण्याचा कार्यक्रम आज इथे आयोजित केला, त्याबद्दल सर्व सदस्यांचं, सर्व समितीच्या लोकांचं मी मनापासून अभिनंदन करते. आज खरं तर खूप मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे. मुलगी किंवा वधू मिळवणं आणि वर मिळवणं हा ज्वलंत असायची आणि त्यामुळे जवळपास 15 ते 20 लोकांच्या वर आपला पूर्ण परिवार असायचा आणि त्यामुळे ज्या वेळेला मुलं मुली लग्नाला यायचे त्यावेळेला घरातलेच लोक एकत्र आल्यानंतर सहज विषय व्हायचा आणि तिथल्या तिथे लग्न जमूनही जायचं. कधी खूप मोठा प्रश्न पडला, कधी खूप शोधावं लागलंय, असं पूर्वीच्या काळी आपल्याला ऐकायला येत नाही. परंतु आता लग्न जमवणं आणि त्यानंतरही ते टिकवणं हे खूप मोठं समाजापुढे आपल्याच नाही परंतु संपूर्ण सगळीकडे हा मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आहे. आज मुलींविषयी बोलायचं झालं तर आज
नाशिक जिल्ह्यातील भोई समाजाने राज्यस्तरीय भोई समाज परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाला मध्य नाशिकच्या लोकप्रिय आमदार फरांदेताई यांच्या हस्ते उद्घाटन होऊन या ठिकाणी 550 महाराष्ट्रातील
मुलींनी बसायचं त्यांच्या पालकांसोबत ह्या बाजूला म्हणजे कॅमेराच्या डाव्या साईडला आणि आमच्या उजव्या साईडला सर्व मुलांनी त्यांच्या पालकांसोबत बसायचं आहे.
वधूवरांनी नाव नोंदणी करून या ठिकाणी चांगलं काम नाशिक जिल्ह्यातील भोई समाजाच्या मंडळाने केलेलं आहे.
म्हणजे ज्यावेळेस तुमचं टोकन नंबर पुकारण्यात येईल त्यावेळेला स्टेजवर येण्याला जो विलंब होतोय तो विलंब होणार नाहीये.
एक छोटासा समाज असताना एकत्रित करण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे.
आणि चला, हरकत नाहीये, आपण आता टोकन 10 नंबर या ठिकाणी मी पुकारतोय.
असंच काम कायम त्यांनी एकत्रित येऊन केल्यावर निश्चितपणे त्याचा समाजाला फायदा होणार आहे. आम्ही त्या आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
चला आता.
धन्यवाद.
लक्ष द्यायचं आहे.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. समस्त नाशिक शहर भोई समाजाच्या वतीने 18 मे 2025 रोजी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, कमीत कमी 3 महिन्यापासून आम्ही जे समिती जे आहेत त्यांनी खूप मेहनत घेऊन आणि खूप चांगलं आयोजन केलं आहे. खूप चांगलं आले भरून बाहेरसुद्धा गर्दी खूप चांगली आहेत. खूप मनाला समाधान वाटतं की आपण जे काय आता येत आहेत वधूवरांचं, त्यासाठी सर्वांचे मी मनापासून धन्यवाद म्हणतो आणि जे या आहेत त्यांना शुभेच्छा देतो.
विराज समस्त नाशिक जिल्हा भोई समाज आयोजित राज्यस्तरीय भोई समाज वधूवर पालक परिचय मेळावा गायकवाड सभागृह येथे आज आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्या प्रसंगी उपस्थित सर्व महाराष्ट्रातून जे समाज बांधव आलेले आहे, ज्यांनी उपस्थिती दिलेली आहे, त्या सर्वांचे आम्ही सर्व नाशिक समितीतर्फे हार्दिक स्वागत करतो. हा मेळावा दरवर्षी दर सालाप्रमाणे असाच कंटिन्यू चालू राहील आणि या मेळाव्यातून जे काही वधूवर आहेत त्यांची जे पुढची भावी वाटचाल त्यांना योग्यरित्या त्यांच्या याच्याप्रमाणे त्यांची जर सॉरी, गेले विसरून. हा जो वधूवर मेळावा आहे त्याचं घेण्याचं तात्पर्य असं आहे का जे लोक मोठ्या संख्येने वधू आणि वर सहभाग घेतात त्यांना त्यांच्या योग्यतेनुसार वर मिळावा व वराला वधू मिळावी, हेच आमचं एक ध्येय आहे. आणि या याच्यातूनच आम्ही एक समाजाची बांधिलकी म्हणून आम्ही हे कार्य सतत चालू ठेवणार आहे. आणि त्याबद्दल आम्ही सर्व समाज बांधवांतर्फे आलेल्या सर्व समाज बांधवांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे हार्दिक स्वागतही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भोईराज.
जय भोईराज. 18 मे 2025 रोजी आज रविवारी आमचा भोई समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे दादासाहेब गायकवाड हॉलला. समस्त भोई समाज पूर्ण महाराष्ट्रातनं, महाराष्ट्राच्या बाहेरून भरपूर कुटुंब आलेले आहेत या मेळाव्यासाठी आणि आम्हाला योगदान पण भरपूर मिळालेलं आहे या मेळाव्यासाठी. या सर्वांचं जे त्यांनी यांनी आम्हाला योगदान दिलेलं आहे या सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि समस्त भोई समाजांचं सर्वांना मी मनापासून आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.